अरे हल्का पण तो दिखलाएगा वो, खानदानी अमीर थोडी है वो.
असं Arjun khotkar काल म्हणालेलं आहे. काय प्रतिक्रिया याच्यावर?
हे बघा, ज्या लोकांनी माझ्या आरोप केले ते पॉलिटिकल आरोप आहे, म्हणून त्या लोकांना मी काही इम्पॉर्टंट देत नाही. पण हे माझी लोकप्रतिनिधी मला बोललं, स्वतःचा पडद्यात बघून घ्या काय झालं. ते अनिकेत आबड म्हणून त्याने पण त्याचा आरोप लावला की माझ्या प्रॉपर्टीवर तुमचा डोला आहे, आणि Jalna जनताला त्याने आवाहन केलं की याच्या सोबत कोणी व्यवहार करू नका, नाहीतर तुम्ही धोक्यात येईल. आणि याच्या अगोदर ते त्यांचे आबडचे वडील अभय आबड ते खोतकरचे एकदम क्लोज फ्रेंड होते आणि मित्राचा प्रॉपर्टीवर डोला ठेवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. तसं मी नाही, अंकित आबड म्हणतो, अंकित आबड, हां तुम्ही बघा काय म्हटलं ते. आणि या अगोदर ते रूपम वाईन्सवाले किशोर सेठ अग्रवाल जे पण खोतकरचे एकदम जवळचे मित्र होते, त्यांचंही शेतीवर असंच काही लोकांनी अतिक्रमण केलं. तर याचं काम होता माजी लोकप्रतिनिधी किशोर अग्रवालच्या फॅमिलीला सपोर्ट करा, उलटा त्यांना घाबरून ते प्रॉपर्टी विकायला लावली त्यांनी. आता ते सध्या तरी असेल ते राजस्वनी घेतलं असेल, पण भविष्यात ते स्वतः घेणार आहे ते. म्हणून हे म्हणजे त्याचे जे सोबत फिरणारे अभय आबड असेल तर किशोर अग्रवाल आहे, याला वारेवर सोडलं त्यांनी. आणि आमचा तर पॉलिटिकल विरोध आहे, याचं तर प्रॉपर्टीच प्रॉपर्टीच आहे. प्रॉपर्टी करण्याचं घेण्याचं काम मी नाही म्हणतात, अनिकेत आबड म्हणतात, अंकित आबड, अंकित अंकित नाव आहे त्याचं वाटतं. त्यांनी व्हायरल केलं ना, याचे व्यवहार करू नका आणि हे माझे अंकल असून माझ्या प्रॉपर्टीवर यांचा डोळा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे कारवाई करायच्या असं ते म्हणतात Arjun khotkar.
कुठं झाला कारवाई?
ते तेच सय्यद रहीम बद्दल त्यांनी सांगितलं.
ते तो गुन्हा दाखल झाला, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. आणि जे इलिगल करेल ते काम आहे सोडायचं का त्यांना? इलिगल जर होत असेल, अरे कमिशनर तुम्हीच बसविला ना, कॉर्पोरेशन तुम्हीच केलं, तुमचा ऐकणार अधिकारी का आमचा ऐकणार? आणि तुम्ही तर बाप रे बाप मुख्यमंत्रीचे खास आहे, एवढं खास आहे तुम्ही.
महापालिकेचे अधिकारी कुणाच्या दबावाला बळी पडत असेल तर त्याची गाठ आमच्याशी आहे असं म्हणता येते.
गाठ म्हणजे
आणि ते.
हो माहित आहे ना, तीन महिन्यात इलेक्शन माहीत पडेल त्याला गाठ फाट काय असतात. हम्म अंकित आबड त्याच्यावर आरोप करतो की आमच्या प्रॉपर्टीवर याचा डोला आहे, याने आम्हाला खोटं बोललंय, खोटं पी आर कार्ड तयार करतोय आमचे आणि आमची प्रॉपर्टी जप्त करणार आहे आणि याच्याशी कोणीही प्रॉपर्टीचा व्यवहार करू नये असं ते अंकित आबड म्हणतो. त्या किशोर अग्रवालच्या मुलांना जाऊन विचारा तुमची प्रॉपर्टी कुठे गेले, तेही सांगणार हा दाढीवाला बाबाने काय केलं. सदके में मिल गई उसको दौलत, सदके में उसको मिल गई दौलत, बा हुनर बा जमीर थोड़ी है. अरे हल्का पण तो दिखलाएगा वो, खानदानी अमीर थोड़ी है वो.